लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
श्रीराम शक्तीपीठ सोमेश्वर महादेव आणि चैतन्य हनुमान मंदिराचा सातवा वर्धापन दिन सोहळा काल दहा मार्च रोजी रविवारी संपन्न झाला. याप्रसंगी ब्रह्मचारी सोमेश्वर चैतन्य कल्याणकारी संस्थेतर्फे विविध क्षेत्रातील मान्यवरांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. यामध्ये माध्यम क्षेत्रात लक्ष्मण घाटो पाटील यांच्या कार्याची दखल घेत त्यांना समाजभूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात आलेला आहे. पंचायती आखाडा श्री निरंजनी आखाड्याचे महंत आणि श्रीराम शक्तीपीठ यांच्या वतीनं हा समाजभूषण पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करण्यात आलेला आहे. पीठाधीश्वर एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी सोमेश्वर आनंद सरस्वती महाराज यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर महंत रामानंद सरस्वती, महंत श्रीनाथनंद सरस्वती आदी मान्यवर उपस्थित होते. दरम्यान देवभूमी नाशिकमध्ये गेल्या पंधरा वर्षांपासून लक्ष्मण घाटो पाटील हे पत्रकारिता क्षेत्रात कार्यरत आहे. त्यांनी कुंभमेळा, धर्मपरिषदा यांचे कव्हरेज करताना शैवनगरी त्र्यंबक राजाच्या मंदिराला पडलेल्या अतिक्रमणाचा विळखा आणि या परिसरात सुरू असलेल्या बेकायदेशीर व्यवसायाविरोधात देखील आवाज उठवत प्रशासनाला कारवाईसाठी भाग पाडण्याचे काम केले आणि या सर्वच कार्याचा गौरव म्हणून पंचायती आखाडा श्री निरंजनी आखाड्यांचे महंत आणि श्रीराम शक्तीपीठ यांच्या वतीनं त्यांना समाजभूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात आलेला आहे. दरम्यान या पुरस्कार सोहळ्यामध्ये यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचे कुलगुरू प्राचार्य डॉक्टर संजीव सोनवणे यांना ज्ञानमहर्षी राष्ट्रीय पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. यासह महंत भक्ती चरणदास, महंत सुधीरदास पुजारी, महंत माधवदास राठी, केशव गावित, राजेंद्र जडे यांचा देखील सन्मान करण्यात आला. Bureau report, Nashik news, Nashik.